नमस्कार शेतकरी बंधूंनो, प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांच्याकडून कोल्हापूर, सांगली व सातारा या तिन्ही जिल्ह्यांसाठी हवामान अंदाज प्राप्त झालेला आहे. या हवामान अंदाजानुसार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक 9 ते 13 ऑक्टोबर दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक 9 व 12 ऑक्टोबर रोजी काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची, तर दिनांक 10, 11 व 13 ऑक्टोबर रोजी तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक 13 ऑक्टोबरपर्यंत कमाल तापमान 31 ते 32 अंश सेल्सिअस या दरम्यान, तर किमान तापमान 23 ते 24 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता 82 ते 83% तर दुपारची सापेक्ष आर्द्रता 64 ते 68% या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी 5 ते 9 किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक 8, 9 व 11 ऑक्टोबर रोजी तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी 30 ते 40 किलोमीटर इतक्या वेगाच्या वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक 9 ते 13 ऑक्टोबर दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक 9, 10, 11, 12 व 13 ऑक्टोबर रोजी तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक 13 ऑक्टोबरपर्यंत कमाल तापमान 32 ते 33 अंश सेल्सिअस या दरम्यान, तर किमान तापमान 22 ते 23 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता 83 ते 86% तर दुपारची सापेक्ष आर्द्रता 58 ते 61% या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी 6 ते 14 किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक 8 व 9 ऑक्टोबर रोजी तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी 30 ते 40 किलोमीटर इतक्या वेगाच्या वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक 9 ते 13 ऑक्टोबर दरम्यान आकाश सामान्यतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक 9 आणि 13 ऑक्टोबर रोजी तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची, तर दिनांक 10, 11 व 12 ऑक्टोबर रोजी काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक 13 ऑक्टोबरपर्यंत कमाल तापमान 32 ते 34 अंश सेल्सिअस या दरम्यान, तर किमान तापमान 22 ते 23 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता 85 ते 87% तर दुपारची सापेक्ष आर्द्रता 60 ते 64% या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी 5 ते 12 किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक 8, 9, 10 व 11 ऑक्टोबर रोजी तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी 30 ते 40 किलोमीटर इतक्या वेगाच्या वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. शेती सल्ला. कोल्हापूर, सांगली व सातारा या तिन्ही जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता असल्याने पक्व झालेल्या सोयाबीन, भुईमूग व खरीप ज्वारी इत्यादी पिकांची त्वरित काढणी करावी व काढणी केलेला शेतीमाल सुरक्षित ठिकाणी ठेवावा. पशुधन कमाल तापमानामध्ये वाढ होण्याची शक्यता असल्याने जनावरे सावलीच्या तसेच हवेशीर ठिकाणी बांधावीत. जनावरांना पुरेसे शुद्ध, स्वच्छ आणि थंड पाणी पिण्यास द्यावे. धन्यवाद.